नवरात्री आणि दसरा हा हिंदू समाजाचा दैदिप्यमान इतिहास. याच दिवशी 14 वर्षाचा वनवास संपवून प्रभू श्री रामचंद्र अयोध्येकडे परतले होते. तसेच पांडव आपला अज्ञातवासाचा काळ संपवून हस्तिनापूरकडेही या दिवशी परतले होते. या इतिहासाचे स्मरण करण्यासाठी प्रत्येक हिंदू बांधवाने आपल्या पारंपरिक वेशभूषेतच हा सण साजरा करावा म्हणून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि प्राचीन संस्कृती संवर्धन मंडळ यांनी धर्मवीर चौक अर्थात प्रोफेसर चौकात या पारंपरिक वेशभूषेचे तसेच शस्त्राचे प्रतीक म्हणून दंड व भारतीय टोपीचे वितरण करण्याची व्यवस्था केली आहे. हे या उपक्रमाचे दुसरे वर्ष असून आज सकाळी धर्मवीर चौकातील या दालनाचे उद्घाटन जगविख्यात चित्रकार शिल्पकार प्रमोद कांबळे तसेच समाजसेवक व उद्योजक नाना आठरे, उद्योजक व शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख अमोल हुंबे यांच्या प्रमुख उपस्थितीत विघ्नहर्ता गणेशाच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले.
हर हर
गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया, महादेव.
हर हर उद्देश भारतीय पोशाख.
या प्रसंगी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख बापू ठाणगे, संजय जोशी, अजिंक्य गायकवाड, महेश शिंदे, भारत थोरात, सतीश अळकुटे, श्रीकांत मोरे, किरण निकम, संजय जोशी, अनिकेत शिंदे, रवी कोंडा आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमांतर्गत नेहरू शर्ट, पायजमा, दंड व पारंपरिक टोपी यांचे प्राथमिक स्वरूपात 2 जणांना वितरण करण्यात आले. 22 सप्टेंबर अर्थात सोमवारी घटस्थापना होत असून यानिमित्त शहरातील विविध दुर्गा मंदिराची दर्शनासाठी धर्मवीर चौकात सर्व वारकरी जमणार असून तेथून उपनगरातील विविध दुर्गा मातांच्या दर्शनासाठी जाणार आहोत, अशी माहिती बापू ठाणगे यांनी दिली.
दिनांक 22 सप्टेंबर दिवशी धर्मवीर चौक TV centre इथे Durga Mata Daud आयोजित केली आहे. तर सर्वांनी राहून उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
येत्या 22 सप्टेंबरला Durga Mata Daud चालू होते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने Durga Mata दौडचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत हा Durga Mata Daud चालणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येत उभा राहा आणि आपला प्रोफेसर चौकाचं नाव धर्मवीर चौक म्हणून आहे, तर ह्या धर्मवीर चौकामध्ये सर्वांनी 22 सप्टेंबर रोजी उपस्थित राहा ही विनंती करतो.